Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
एस टी चालकास कुऱ्हाडीने धमकावणारा फाळफूट दादा गजाआड, कुऱ्हाडीसह सत्तूर हस्तगत, उंब्रज पोलिसांची कारवाई. एस टीला दुचाकी आडवी मारत एस टी चालकास कुऱ्हाडीसह सतुरीचा धाक दाखवून तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी संशयिताने दिली होती. पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी उंब्रज, तालुका कराड येथे ही घटना घडली. यानंतर अवघ्या एका तासात सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकाने संशयिताचा शोध घेऊन एस टी चालकास धमकाव धमकी देणाऱ्याच्या मुसक्या आवळल्या. राहुल मोहन आटोळे, वय चोवीस, उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा असे संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, मनोज अशोकराव पाटील, वय अडतीस, राहणार ढेबेवाडी, तालुका पाटण यांनी पाटण ते सातारा एस टी उंब्रज सेवा रस्त्यालगत प्रवासी उतरवण्यासाठी पाच मार्च रोजी दुपारी तीन वाजता थांबवली. यावेळी संशयित राहुल आटोळे हा वेगाने दुचाकी घेऊन तेथे आला. त्याने त्याची दुचाकी एस टीला आडवी लावून तो कुऱ्हाड व सतुरी घेऊन चालकाच्या दिशेने धावला. तू एस टी पुढे न्यायची नाही, एस टी पुढे नेलीस तर तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणत कुऱ्हाड व चाकूचा धाक दाखवला. सुमारे पंधरा मिनिटे हा प्रकार भर रस्त्यात सुरू होता. उंब्रजचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे हे पोलीस पथकासह घटनास्थळाकडे रवाना झाले. मात्र तोपर्यंत संशयित फसा पसार झाला होता. भोरे यांनी घटनास्थळावर माहिती घेऊन मनोज पाटील यांना तात्काळ पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद देण्यास सांगितली. यानंतर भोरे यांनी स्वतः संशयिताच्या तपासासाठी रवाना होत अन्य दोन पथके रवाना केली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक खबाले, कॉन्स्टेबल संजय धुमाळ, हवालदार पवार, श्रीधर माने, राजकुमार कोळी यांचा सहभाग होता. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या एका तासांच्या आत संशयिताला पोलिसांनी जेरबंद केले. त्याच्या मुसक्या आवळत त्याच्यावर शासकीय काम शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी कारवाई केली. कायद्याचे उल्लंघन करून धाक दाखवणाऱ्या कोणाचीही गय केली जाणार नाही. कडक कारवाई करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी दिला असून गुन्ह्याचा पुढील तपास ते स्वतः करत आहेत.